सर्वांना मान्य होईल असा व्यक्ती गोकुळचा अध्यक्ष होईल, पण कोणत्याही परिस्थितीत अरूण डोंगळे यांना मुदतवाढ मिळणार नाही, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. गोकुळच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावर मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. चंचली वृत्तीचे लोक यशस्वी होत नाहीत, असा टोला नामदार मुश्रीफ यांनी अरूण डोंगळे यांना लगावला. Kolhapur आत पत्रकारांशी ते बोलत होते.
अरूण डोंगळे यांच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्यावरून गोकुळच्या दुधाला उकळी फुटली आहे. या पार्श्वभूमीवर आज नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील आणि के पी पाटील यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेत बैठक झाली. या बैठकीचा तपशील बाहेर आलेला नाही, पण बैठकीनंतर पत्रकारांनी नामदार मुश्रीफ यांना गाठलं आणि गोकुळबद्दल विचारणा केली. अरूण डोंगळे यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं याबद्दल आपल्याला कल्पना नाही. मुळात डोंगळे यांच्याकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं नाव पुढं आणलंय, त्यामुळं मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन गोकुळच्या अध्यक्षपदाची वस्तुस्थिती समजावून सांगू, तसंच मुख्यमंत्र्यांचं मत काय आहे तेही समजून घेऊ, त्यानंतर गोकुळच्या अध्यक्षपदाचा निर्णय होईल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. आता विश्वास पाटील आणि अरूण डोंगळे यांचा अध्यक्षपदावर दावा राहिलेला नाही, तसंच नवीद मुश्रीफ यांनाही अध्यक्ष करणार नाही, पण कोणत्याही परिस्थितीत अरूण डोंगळे यांना मुदतवाढ मिळणार नाही असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा अध्यक्ष करावं असं अरूण डोंगळे यांचं म्हणणं होतं, पण हे बाळ असंच वागणार याचा अंदाज आल्यामुळं त्यांना अध्यक्ष केलं नाही असं सांगत चंचल व्यक्ती राजकारणात कधीच यशस्वी होत नाही असा टोला नामदार मुश्रीफ यांनी डोंगळे यांना लगावला. सर्वांना मान्य होईल अशी व्यक्ती गोकुळचा अध्यक्ष होईल असं सांगत अध्यक्षपदाच्या नावाचा सस्पेन्स नामदार मुश्रीफ यांनी कायम ठेवलाय. मात्र नामदार मुश्रीफ यांच्या वक्तव्यानंतर आनंदराव पाटील चुयेकर यांचे पुत्र शशिकांत पाटील यांचं नाव पुढं येण्याची शक्यता आहे. शिवाय करणसिंह गायकवाड, अजित नरके, अंजना रेडेकर आणि अमरीश घाटगे यांचीही नावं अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत, पण अरूण डोंगळे यांचा राजीनामा होईपर्यंत या सगळ्या चर्चाच राहणार आहेत. दरम्यान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीची सत्ता येईल असा दावाही नामदार मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना केला.